लावल्या मीडियाच्या लोकांना अंदाजे सांगितलं असेल ऑफ the record, आणि दुसऱ्या दिवशी टीव्हीवर पट्टी आली बजरंग बाप्पा सोनवणे. आता काय जादू झाली तुम्ही तुमचं बघा बाबा, मला ते काय माहित नाही. जादूची कांडी ही फिरलेली आहे आणि आज ही निवडणूक राष्ट्रवादी मनानेच हरलेली आहे आणि म्हणून ते विषारी प्रचार करतात. मी जेव्हा या गावामध्ये निधी दिला, या गावाच्या आजूबाजूला निधी दिला, किती किती कोटीचे रस्ते, दहा कोटीचे रस्ते दिले. दहा कोटीचे रस्ते कोणत्या कोणत्या गावाचे नाव आहे सांगा. आहे का सरपंच इथं उपळीचा? कोण कोण सरपंच आलेत त्या गावाचे? सगळे माझा सत्कार केला. उभं रे बरं. काय नाव आहे? कळवट लिमगाव. किती लोकसंख्या आहे गावची? चोवीसशे. कोण लोक राहतात गावात? सगळ्या जाती धर्माचे राहतात की नाही? वंजारी समाजाचं घर आहे का? किती घर आहे? एक घर आहे. आणि मराठा समाज किती आहे? मराठा समाज किती आहे? धनगर समाज आहे का? तुमच्या गावाची काय परिस्थिती? किती किती काय कोण लोक राहतात? पण तरी पण किती मराठा समाज किती आहे? ऐंशी टक्के. वंजारी समाजाचं घर आहे का? किती? एक दोन पाच सहा घर. तुमच्या गावात पन्नास टक्के मराठा, बाकी सगळे पंचवीस टक्के. हा, आता या गावांमध्ये कोणत्या समाजाचं एक वंजारी समाजाचं घर आहे, दोन चार वंजारी समाजाचे घर आहे. रस्ता देताना निधी दिला पंचवीस पंधरा, किती दिला? तीन वर्षात हिशोब काढत बसा, तेवीस लाख रुपये दिले. तुम्हाला पन्नास लाख रुपये दिले. बघा, एक वंजारी समाजाचं घर आहे, एक वंजारी समाजाचं. तुम्हाला किती दिला? पंचवीस लाख रुपये दिला. पन्नास वर्ष रस्ता नव्हता. मी तुम्हाला विचारलं नाही निधी देताना की गावात कोणत्या जातीचे घर आहेत, कोणत्या लोक समाजाचे राहतात, पिवळा कपडा घालतात, निळा कपडा घालतात, भगवा घालतात का हिरवा घालतात, मी विचारलं नाही. मी तुमच्या गावात निधी देताना एकच बघितलं, हा माझ्या बीड जिल्ह्याचा माणूस आहे, हा माझ्या मातीचा माणूस आहे, मी त्याच्या जातीचा विचार केला. मग मी प्रत्येक गावात निधी देत असताना विचारलं नाही. बारा मत आहेत गोपीनाथ मुंडेंना, बारा सुरेश धसांच्या विरोधात जी निवडणूक लढले. काय गाईचा गोठा काहीतरी गाव आहे, काहीतरी गाव आहे, गोठा नाव आहे त्याचं. मी काल सभा घेतली आणि त्या सभामध्ये मी अशा गावांना विचारलं की तुमच्या गावात किती मत आहेत गोपीनाथ मुंडेला? बारा मतं, तेरा मतं. अशा गावांना पंचवीस पंचवीस कोटीचा रस्ते मी त्या गावापर्यंत पोहोचवले. मी मतदान देताना विचार केला, हे माझ्या बीडच्या मातीचे लोक आहेत. मी निधी देताना, तुम्ही मतदान देताना काय विचार करणार, हा माझा साधा सवाल तुम्हाला आहे.
साधा सवाल आहे, जर विकास तुमच्या घरापर्यंत येत असेल, विकास देताना मतदान तुम्ही भाजपला केलं का? आम्ही विचारलं नाही. आम्ही मतदान तुम्ही कोणाला केलं विचारलं नाही. तुम्ही या गावामध्ये काय जातीचं समीकरण विचारलं नाही. आणि मुंडे साहेबांनी आम्हाला हे कधी शिकवलंच नाही. हे घाणेरडं राजकारण ज्यांना विकास करता येत नाही ते करतात. मग मला मतदान देताना माझ्या बहिणीला मतदान देणारा तुम्ही विचारणार आहेत का? मला दोनच जाती माहिती, एक महिला आणि एक पुरुष. ही महिला माझ्या पाठीमागे उभं राहणार आहे. एक महिला पालकमंत्री या जिल्ह्याला लाभलेली आहे. विकासाचा एक महामेरू आम्ही निर्माण केला. एक महिला खासदार या जिल्ह्याला लाभली. किती बचत गटाची निर्मिती झाली तुमच्या भागात? बचत गट आहेत का? हात वर करा बरं बचत गटाचे अध्यक्ष. हा. कधी झाले तुमचे बचत गट? दोन वर्ष झाले. त्याच्या आधी झाले का? पंकजाताईचा मंत्रालयाच्या उमेदच्या महिला इथे आले का? सीआरपी आले का? आले. कोण सीआरपी आहे? उभे राहा. कधी झाली सीआरपी? दोन हजार सतरा मध्ये. तीस हजार बचत गट मी निर्माण केलेत. या महिला बचत गटाच्या महिला काम करतात आणि कोट्यावधी रुपयाचा निधी यांना दिला जाणार आहे आणि दिला गेलेला सुद्धा आहे. या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम करतायत. बसा बेटा, कोणाला विचारलं नाही आम्ही. मी महिलांचा विकास करते. स्त्री जन्माचा दर बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा आम्ही मंत्री झाले त्याच्यापेक्षा आज किती वाढले? आठशे एक मुली होत्या एक हजार मुलाच्या मागे. आज एक हजार मुलाच्या मागे नऊशे सव्वीस मुली आहेत. हे माझ्या काम आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं जाळ आहे. एक किलोमीटर रस्ता नाही. घाटाने सांगितलं पहिले एक किलोमीटर रस्ता आम्हाला नव्हता, आता एक किलोमीटर रस्ता शिल्लक राहिलेला आहे. एवढी सेवा. तुम्ही माझ्या घरी आलात का? माझ्या उमरे झिजवले का? माझ्या पाया पडलात का? मी तुम्हाला काही माझं सांगितलं माझा सत्कार करा, मला पैठणी नेसवा, काहीतरी मागितलं का?